आज या ठिकाणी सतरा सप्टेंबरला सर्व शिक्षक संघटनांनी शासनाच्या विविध धोरणाचा निषेध करून काळ्या फीत लावून त्या ठिकाणी अ, कामकाज सुरू केलेलं आहे आणि या ठिकाणी वीस अ, पटसंख्येपेक्षा कमी अ, शाळेचा जे अ, निर्णय आहे त्या चुकीचा असून या ठिकाणी अ, त्याचा निषेध या ठिकाणी विविध शा निर्गमित अ, निर्णयाचा विरोध करण्यासाठी या ठिकाणी सर्व शिक्षकांनी, जिल्ह्यातील हजारो शिक्षकांनी या ठिकाणी नि- अ, काळ्या फीत लावून कामकाज केले. या संदर्भामध्ये शासनानं या ठिकाणी या निर्णयाच्या संदर्भात पुनर्विचार करून हा निर्णय मागे घ्यावा. त्याचप्रमाणे संच मान्यतेच्या संदर्भामध्ये हा सुद्धा एक अन्यायकारक निर्णय मागे घेण्यात यावा, अशा सर्व शिक्षक संघटनांची मागणी आहे. आणि त्यामुळं एक दिवसीय या ठिकाणी काळ्या फीत लावून या ठिकाणी आंदोलन यवतमाळ जिल्ह्यामध्ये संपूर्ण अ, शिक्षक यामध्ये सहभागी आहेत. धन्यवाद.